प्रकरण दाबलं गेलं असं सुषमा अंधारे म्हणतायत.
आता काय बोलावं मी यांच्याबद्दल, राऊतांबद्दल काय बोलावं, या सुषमा अंधारेताईंबद्दल काय बोलावं, न बोललेलंच बरं. त्यांना उठता बसता फक्त आता सत्ताधारी दिसतोय, कारण आता चित्र बदललेलं आहे, त्यांचे पाय खालची वाळू तर घसरलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे आता त्यांनाही कळायला लागलेलं आता काय होईल काय नाही, आणि म्हणून वाटेल तसे बेछूट आरोप ते त्या ठिकाणी करतायत. याच्या दौऱ्यामुळे हे झालं, त्या दौऱ्यामुळे. आता या संदर्भामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये केस टाकलेली आहे, तात्काळ पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आले.
एकनाथराव खडसेंचा प्रवेश कधी आहे?
शपथ घटनेनंतर संपूर्ण राज्यभरात भाऊ, राज्यभरातल्या ज्या
आता तुम्हीच त्यांना विचारा ना, त्यांना विचारा ना, मला काय माहीत
नाही, तुम्ही भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत,
शाळा आहेत भाऊ,
नाही.
काय
नाही, मी
राज्यभरातल्या जे
बोल
ज्येष्ठ नेता नाही, त्यांचा डायरेक्ट वरती लाईन आहे त्यांची, त्यांना विचार.
भाऊ, आता ते सांगताय की प्रवेश झालेला आहे भाजपमध्ये.
पण मग झालं तर चांगलं आहे, त्यांनी यावं मिटिंगांना.
शरद पवार गटाचे नेते पण बोलायला तयार नाही भाऊ त्याच्यावर, राजीनामा घेतला का नाही घेतला त्यांना पण माहित नाही
राजीनामा घेतला त्याच्यावर
कोणी
असं.
सुप्रिया सुळे म्हणतात की मला देखील माहित नाही राजीनामा दिला की काय,
eknathkhadseंचा
आता जर कोणालाच माहीत नाही तर तुम्ही त्यांना जाऊन विचारा ना घरी जाऊन मुक्ताईनगरला की बाबा काय तुमचं नेमकं स्टेटस सध्या. आता मला माहीत नाही, सुप्रियाताईंना माहीत नाही, जयंत पाटलांना माहीत नाही, पवार साहेबांना माहीत नाही, त्यांना जाऊन विचारा की बाबा नक्की आहे काय चाललेलं, ते सांगू शकतील. आता ते म्हणतात भाजपत आलेले आहेत, आता ते मला तर काही माहीत नाही अजून आले आहेत, मग तुम्हाला कुठे बैठकींना मिटिंगांना दिसले का तुम्हाला?
पण ते सक्रिय पण नाही कुठे भाजपात.
आमच्या कार्यात दिसले का? नाही आहेत. त्यामुळे मलाही समजत नाही, मी पण गोंधळलेलो आहे की ते नेमके कुठे आहेत म्हणून सध्या.
विनय म्हात्रेंनी एका पत्रकाराने प्रश्न केला, त्यावरच विनय
त्यांना
महिला पत्रकाराला म्हटलं आहे की.
म्हात्रेने महिला पत्रकाराला उलटून उत्तर दिलं की तुझ्यावर बलात्कार झाला. अतिशय खालची भाषा वापरली विनय म्हात्रेंनी. काय सांगाल?
नाही, मला वाटतं कोणीही असो <clears throat> असं अजिबात बोलता कामा नये आणि आपण प्रत्येकाने संयम ठेवला पाहिजे, आपला तर स्वतःच्या मनावर संयम ठेवला पाहिजे. आपण काय बोलतो काय नाही याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे असं मला वाटतं.